घ्यावयाची काळजी. बघू आता काय होतं. तर सीन असा आहे, एक इयरफोन रिप्लेसमेंटला दिला होता बोटचा, तर तो रिप्लेस होऊन येतोय. हे लागणार आहे बोटचाच आहे का, दुसरं कुठं आहे का? एक मित्रासोबत लय घाणेरडा अनुभव आलाय, सांगतो तुम्हाला ओपन झाल्यावर. तरी ते ऑर्डर केले आणि घरी आले म्हणला, आणि ते जेव्हा ते ओपन केलं म्हणलं व्हिडिओ काढायची मी विसरलो, ते माझी चुकी आहे म्हटलं, व्हिडिओ काढायची विसरलो. आणि ते दोन इयरबड्स जागी एकच इयरबड्स आणि दुसरा रिकामा बॉक्स होता. एक इयरफोन रिप्लेस होऊन येतोय, घ्यावयाची काळजी. बघू आता काय होतं. तर सीन असा आहे, एक इयरफोन रिप्लेसमेंटला दिला होता बोटचा, तर तो रिप्लेस होऊन येतोय. तर मी म्हणलं की बाबा रिस्क नको म्हणून आपलं रिप्लेसमेंट आलेल्या हातात घेतल्यापासून ती खोलीतपर्यंतची व्हिडिओ काढू, म्हणजे कसं टेन्शन नको बाबा, काय हातात नाही काय होईल काय नाही. माझ्या मित्रासंग एक कांड झाला होता आत्ता, त्याने मला सांगितलं, मी म्हणलं आपलं आता रिस्क नको घ्यायला. मी मागच्याच रिप्लेस केला होता, मी एकदम व्यवस्थित आला होता, पण आता परत आलं रिप्लेसमेंट होऊन, तर आता का रिस्क कशाला घ्यायची. मग आता तो येतो इथं पेरगटची, इथं तर थांबलो मी, कधी येतो काय माहिती. तर कॉल लावतो थांबा.
Thank you, धन्यवाद.
चालेल, thank you. हा हे आलं ना रिप्लेस होऊन आला ना हे, ठीक आहे चालेल.
ओके. हां.
काल तुम्हीच कॉल केला होता का?
मीच केला.
हां सॉरी सॉरी. हां हां हां.
नाही काय हरकत.
काल सीन काय झालेला माहिती आहे का, काल मी तो काल त्यांचा रविवार होता ना, काल काल त्यांचा फोन आला होता की बाबा ते रिप्लेसमेंट गेले आता का. आणि मी तर म्हणलं आता मी तर जस्ट बाहेर आहे हो, आता मी कुठून येऊन करू बाबा. म्हणजे मला बोलले आता काय करू म्हणून, ते म्हणलं मी घेऊन जातो उद्या परत ये म्हणून. ठीक आहे चालेल. मग नेमकं ते आज आले, रिप्लेसमेंट भेटला, फुल खुश हम खुश. आता ऑफिसवर जाऊन ओपन करत आता, ओपन करून जी व्हिडिओ काढायला लागणार आहे, नीट सगळं चेक करून घ्यायला लागणार आहे. बोटचाच आहे का, दुसरं कुठं आहे का. एक मित्रासोबत लय घाणेरडा अनुभव आलाय, सांगतो तुम्हाला ओपन झाल्यावर. न म्हणजे एकदा तर तो इयरफोन आला आपला रिप्लेसमेंट होऊन, भाई ह्या इयरफोनला दोनदा रिप्लेसमेंट केला रे मी. म्हणजे एकदा त्यांच्याकडनं झालं होतं फर्स्ट टाईम, म्हणजे त्यांनी दिला होता तेव्हापासूनच नाही का तो खराब निघाला होता, मग तो आठवड्याभरात रिप्लेसमेंट केला. आणि आत्ता हा आत्ता एक महिना म्हणजे एक दहा पंधरा दिवसापूर्वी ह्याचा प्रॉब्लेम आला. ह्याचा प्रॉब्लेम असा आला होता की ह्याचं मधला आवाजचा जोर बोलायला लागायचं नाही का, हळू आवाजात येत नव्हता ऐकायला. आणि डाव्या साईडचं इयरफोन नव्हतं चालत. तो रिप्लेसमेंट करायला दिलेला, मग ते काल काल आला हा. म्हणजे आज दोन आठवडा दोन आठवडा भरपूर त्यांना मी पाठवला होता, त्यांच्याकडनं काल आला. तर मी ते काल व्हिडिओ काढताना ते असं का बोललो की घ्यावयाची काळजी वगैरे, कारण की सीन असं आहे की माझा एक मित्र आहे ना, तर त्यांनी मला तो सीन सांगितलं, स्वराज स्वराज माहिती आहे सर. तर तो ते खरं आहे खोटं मला माहीत नाही असेल, पण तो खोटं का बोलणार आहे ते पण एक विषय. तो बोलला की अरे म्हणला मी दोन इयरबड्स मागवले होते, एक त्याच्यासाठी आणि त्याच्या मम्मीसाठी नाही का. तर म्हणलं बोट कंपनीचे जा. तर तो बोलला की इयरफोन मागवले आणि त्यांनी काहीतरी ते ऑर्डर केले आणि घरी आले म्हणला, आणि ते जेव्हा ते ओपन केलं तर म्हणलं व्हिडिओ काढायची मी विसरलो, ती माझी चुकी आहे म्हणलं, व्हिडिओ काढायची विसरलो आणि ते दोन इयरबड्सच्या जागी एकच इयरबड्स होता आणि दुसरा रिकामा बॉक्स होता. त्याच्यामुळं तो नाही का म्हणजे त्या ह्या कंपनीवरती नाराज आहे. ठीक आहे, एक्स वाय झेड जे काय असेल ते. तर मी म्हणलं ठीक आहे बाबा, हा सीन झालेला आहे तर आपण पण काळजी घेऊच. म्हणजे मागच्या वर्षी पण मागच्या वेळेस जेव्हा आलं होतं तेव्हा पण मी असंच केलं होतं की पहिला इयरफोन उघडला, ते सगळं चेक केलं नाही का, व्हिडिओ चालू ठेवून. आणि आता हा बोलला म्हणलं ते आज म्हणलं याच्यावर एक व्हिडिओ तर बनवायलाच पाहिजे, पण असं होऊ शकतं, अजून होत पण असेल नाही का. लाईक म्हणजे सगळेजण काळजी घेतातच, पण आहे ना त्या फ्लो फ्लोमध्ये आपण आहे ना निघून जातो की बाबा डायरेक्ट मग काय करतो, अरे हा ठीक आहे ठीक आहे बघू बघू, आणि डायरेक्ट ते उघडून टाकतो. मग ते उघडल्यावरती समजतं अरे काय ते चुकलं आपल्याकडनं, व्हिडिओ काढायला पाहिजे होती आणि आपल्याला आत्ता हजार दीड हजार दणका बसला. त्याला काहीतरी हजार बाराशे रुपयाचा लॉस झाला, त्याने काही ते सोडून दिलं. आणि ही गोष्ट जुनी आहे, मे बी काहीतरी सहा सात महिने किंवा एक वर्षभरापूर्वीची पण असेल. तर ते मी आत्ता ह्यासाठी सांगतो आहे की ते माझ्यासोबत आत्ता घडत होतं ना, म्हणजे इयरफोन येत होता, म्हणजे मला एकदम परफेक्ट आला, एकदम चांगल्या पद्धतीने आला. आणि मी काय इयर त्या कंपनीला नाव नाही ठेवत आहे बाबा, कंपनीची सर्व्हिस वगैरे बेस्ट आहे की direct pickup and drop service आहे, ते पण एकदा नाही दोनदा दोनदा इयरफोन खराब होऊनसुद्धा. हा म्हणजे कंपनी बेस्ट आहे, कंपनीचा नाद नाही. पण माझ्या मित्रासोबत जे घडलं ते मी सांगितलं की बाबा असं असं घडू शकतं, त्याच्यामुळं तुम्ही रिस्क घेऊ नका, आपलं डायरेक्ट जे का असेल ते हे करा. कारण ह्याच्यामध्ये जी मेन कंपनी आहे ती तर काय तुम्हाला डायरेक्ट पाठवत नसते, पाठवत कोण असतं ते आजूबाजूचे डिस्ट्रीब्युटर्स आहेत. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही ज्या एरियामध्ये राहता त्या आजूबाजूच्या डिस्ट्रीब्युटर्सकडनं ते आपल्याला येत असतं तो आयटम. डिस्ट्रीब्युटरला काय जे काय त्याचं टक्के असेल दहा टक्के पाच टक्के ते मार्जिन त्याला भेटतं आणि विषय क्लोज होतो.
मग त्याच्यामुळं बाबा बो कंपनीनं नाव न ठेवता जे कोण डिस्ट्रीब्युटर आहे त्यांच्याकडनं त्या चुका होत असतात. असं म्हणत नाही की प्रत्येकजणच करतो म्हणून, कधी कधी एखाद्याकडनं चुकून होत असेल, काय मुद्दाम करत असेल, सांगता येत नाही काय, कोण कशा मनाचं आहे कोण कशा बुद्धीचं आहे माहीत नाही आपल्याला. पण आपण रिस्क घ्यायची. त्याच्यामुळं आपण हे करा की बाबा कधी कुठलं प्रोडक्ट मागवलं Online, निदान एक आपली आनंद म्हणून तरी व्हिडिओ काढून ठेवा. आणि दुसरं म्हणजे जर का असं काय आढळलं तर तुमचे पैसेही वाचतील ना बा, की ठीक आहे बाबा व्हिडिओ काढण्याचे फायदे दोन प्रकार झाले किंवा तीन प्रकारे किंवा एकच प्रकार झाला, किंवा जर काय वाईट झालं तर मग त्यांना त्या ह्यांना दाखवता तरी येईल. आता ते माझा मित्र गेला ना सर्व्हिस सेंटरला, सर्व्हिस सेंटरवाले एकच वाक्य बोलले की तुम्ही व्हिडिओ काढली का? तो मला नाही काढली. मग म्हटलं काहीच नाही करू शकत आम्ही. मग त्याच्यामुळं तुम्ही व्हिडिओ काढा. असं काही नवीन प्रोडक्ट विकत घेतला असेल ना, भले ते प्रोडक्ट शंभर रुपयाचं का असेना किंवा दहा ला दहा हजाराचं का असेना, पण व्हिडिओ काढणं गरजेचं आहे भावांनो. Online जसं कुठलंही प्रोडक्ट येऊ द्या, काय असं म्हणणं की Online घाण येतं सगळं, सगळं चांगलंच येतं, पण रिस्क का घेत आहे, रिस्क का घेत आहे? व्हिडिओ काढा, एक छोटीशी व्हिडिओ व्हिडिओ काढा, किती मिनटं लागतात, दोन ते तीन मिनटं लागतात. आपलं काय आहे, फक्त आपल्या वस्तू जे काय आहे ती परफेक्ट प्रकारे यावी म्हणूनच सांगतो, बाकी काय नाही. ठीक आहे, हा एवढंच होतं. इयरफोन आला भाई, इयरफोन आला, एकदम खुश आहे. आता व्हिडिओ टाकल मी नाही कसे बाहेर बिर वगैरे जाऊन रूम टाईपमध्ये बघू आता काय होते. अरे लय व्हिडिओ, एवढे व्हिडिओ पेंडिंग पडलेत ना, एवढे व्हिडिओ ते जाऊन एडिट करायचे. एडिट करायला पण टाईम भेटत नाही. झोप ये झोप आवरा नाही, हे नाही ते नाही. आत्ता बघा असं ना, डोळे असं सनसन सनसन करत झोप झोप दोन तीन झालं जरा झोप नाही ना. ठीक आहे, चालतंय. काय चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. हा फक्त काळजी घ्यायला विसरू नका. Bye bye.